नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता इथे मी बनवणार आहे भाकरी. बघा, ज्वारीची भाकर. तर ज्वारीची भाकर आणि मेथीची भाजी खूप छान असते या हिवाळ्याच्या दिवसामध्ये. ज्वारीची भाकर आणि मेथीची भाजी पचायलासुद्धा खूप हलकी असते आणि वजन कमी करायच्या दृष्टीने सुद्धा खूप छान असते. तर बघा, ज्यांना पण भाकर येत नाही त्यांनी शिकून घ्या. तर मी तुम्हाला ज्वारीची भाकर दाखवते बनवून. खूप फास्ट होते, खायला पण चांगली, पचायला पण हलकी आणि वेळेची सुद्धा बचत. जेवढा चपातीला वेळ लागतो तेवढा वेळ लागत नाही भाकरीला आणि भांडेसुद्धा जास्त भरत नाही. तर बघा आता किती लवकर फास्ट फास्ट होतं आहे. तर ज्यांना पण येत नसेल त्यांनी नक्की करून बघा. आणि खेड्यामध्ये तर सर्रास बनवले जाते आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये. तर बघा किती पातळ आणि किती छान झालेली आहे बघा भाकर. तर आता एक साईड पाणी लावून घ्यायचं. तर तुम्ही म्हणसाल किती मोठी झाली, मोठी नाही ते पातळ झाली म्हणून तशी झाली आता. आणि तवा छोटा आहे माझा. तर इथे मला बनवायच्या दोन भाकरी. तर मी मेथीची भाजी अगोदरच बनवून घेतली. तर आजचा बेत आहे मेथीची भाजी आणि भाकर.
तर मी रोज नवनवीन डिशेस, नवीन नवीन रेसिपीज टाकत आहे, तर नक्की व्हिडिओ बघा. आवडले तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरत जाऊ नका. बघा किती छान निघली. छान पीठ पीठ छान मळून आलं घेतलं की भाकर छान येते. आणि शिळी भाकर आणि ठेचा तर खूप छान लागतो, एकच नंबर लागतो. तर जे पण खेड्यामध्ये राहतात ताई दादा त्यांना माहीतच असेल शिळी भाकर आणि ठेचा खूप छान टेस्टी लागतो. आजकालचा जे पिझ्झा बर्गर आहे त्याला पण फेल पडतो. छान एक सारखी अशी थापून घ्यायची खाली भाकर. बघा किती छान येते. तवा थोडंसं पातळ आहे मधात, कारण मी हा जेव्हा मसाल्याच्या भाज्या बनवते तेव्हा घेत असते मसाला भाजायसाठी, त्याच्यामुळे थोडीशी जळाली भाकर. तर कोणी कोणी डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजते, तर तशा नाही भाजायला पाहिजे, कारण गॅस असतो त्याच्यामध्ये, तर तो आपल्यासाठी हानिकारक असतो. डायरेक्ट नाही भाजायला पाहिजे, तावा ठेवूनच भाजायला पाहिजे भाकर. बघा आता छान टमटम फुगते भाकर.
तर आता इथे भाकर पण बनत आहे आणि बघा मेथीची भाजी पण मी बनवून घेतलेली आहे बघा. तर मेथीच्या भाजीचा व्हिडिओ नाही टाकला मी. तर खूप साधी सोपी सरळ रेसिपी आहे ही, मेथीची भाजी आणि भाकर. तर बघा इथे माझी झालेली आहे भाकर तयार. तर चला या मेथीची भाजी भाकर खायला आणि सोबत ठेचासुद्धा आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर या मग पटकन मेथीची भाजी, ठेचा आणि भाकर खायला. Thank you.